छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने ठेवीदारांचे पैसे परत देण्यात यावेत या मागणीसाठी भव्य मोर्चा. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी 11:30 वाजल्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचे पैसे परत करण्यात यावेत या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व सुषमा अंधारे यांनी केले असतानाच जिल्हाप्रमुख रत्नाकर शिंदे, गणेश वरेकर, परमेश्वर सातपुते, उपजिल्हाप्रमुख राजू महुवाले व पदाधिकारी कार्यकर्ते या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया नोंदवली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
त्या धाडीनंतर घाबरलेला कुठे ईडी पासून वाचण्यासाठी, कारण ईडी पासून वाचायचं असेल तर भाजपमध्ये जावं लागतं, इन्कम टॅक्स पासून वाचायचं असेल तर भाजपमध्ये जावं लागतं. आता सुरेश कुटेने धाड पडल्याबरोबर तिसऱ्या दिवशी नागपूरकडे धाव घेतली. रेशीम बागेत लगेचच चंद्रशेखर बावनकुळेच्या कार्यक्रमात सहभागी आणि चंद्रशेखर बावनकुळेकडून भाजपाचा स्कार्फ कुटे आणि कुटेच्या बायकोने गळ्यात घातला. जसा ही भारतीय जनता पार्टीचा स्कार्फ कुटेच्या गळ्यामध्ये पडला, कुटेच्या सगळ्या चौकशा थांबल्या. म्हणून याची सगळं किरीट मैया या किरीट सोबत कुटेवर बोलायला वेळच नाही, कारण कुठे भाजपमध्ये गेला ना, पण भाजप कुठे जाऊ आम्ही तशी देणं घेणं नाही. कळतंय की गोरगरिबांचे जे पैसे आहेत ते खातेदाराची जरा यादी दाखव रे बाबा. आणि मी गणेश वरेकरांसकट जिल्हा प्रमुख गणेश वरेकर, मी तुम्हाला पुन्हा एकदा या सगळ्यांच्या समोर सांगते आणि सगळ्या.